चला नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची महत्वाची बातमी आली. गुड न्यूज आहे लाडक्या बहिणीसाठी. कोणकोणत्या लाडक्या बहिणीसाठी बघा, ladki bahin yojana मोफत 3 गॅस सिलेंडर मिळणार आहे. पुन्हा लाडक्या बहिणीला मोफत 3 गॅस सिलेंडर मिळणार आहे. आता कधी मिळणार आहेत? पुढचा तुमचा 3 गॅस सिलेंडरचा जो हप्ता आहे, वर्षाला तुम्हाला 3 गॅस मिळणार आहे, 4-4 महिन्याच्या फरकाने मिळणार आहे. ठीक आहे, आता <coughs> मोफत 3 गॅस मिळणार आहे, हे कोणकोणत्या महिलांना मिळणार आहे? नंबर 1, आतापर्यंत तुम्हाला जे काय मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे किती जमा झालेले आहेत, त्यासोबत या बहिणीला पैसे मिळणार आहे. त्याच्यामध्ये मग सगळ्या महिला पात्र आहेत का? ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा फॉर्म भरलाय, ज्या महिलांनी उज्ज्वलाचा फॉर्म भरलाय, ज्या महिलांनी मुख्यमंत्री अन्नपूर्णेचा फॉर्म भरलाय, त्या सगळ्या महिला पात्र आहेत का? तर हो, या सगळ्याच महिलांना पात्र आहेत, सगळ्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. आता तुमचा जो 3 गॅस सिलेंडर जे आहे यातला हप्ता म्हणजे तुम्हाला 4 महिने किंवा 3 महिने किंवा 5 महिन्याच्या फरकाने हे पैसे आता मिळणार आहेत. आता पुढचा जो तुमचे पैसे मिळणार, आता एका गॅसचे तुम्हाला पैसे मिळणार आहे. <coughs> किती मिळतात एका गॅसचे? 830 रुपये तुम्हाला एका गॅसचे मिळतात. तर हे कधी मिळणार आहे ते सुद्धा माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघूया आपण ही माहिती काय नेमकी कशा संदर्भामध्ये, तर तुमचा अन्नपूर्णा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या संदर्भामध्ये माहिती बघा. कोणत्या बहिणीला मिळणार पहा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, या योजनेच्या अंतर्गत मोफत 3 गॅस सिलेंडर आहे. हे कोणकोणत्या महिलांच्या खात्यामध्ये येणार आहेत, कुठल्या महिलांना मिळणार आहे? <coughs> नंबर 1 बघा, इथे पेन जरा दुसरा घेतो. बघा, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत पात्र महिलांना, काय म्हणतोय शब्द, पात्र ज्या महिला असणार आहेत या पात्र महिलांच्या खात्यामध्ये वर्षाला 3 गॅस मोफत सिलेंडर देण्यात येत असतात. ज्या महिलांना किंवा ज्या महिला आहेत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थी आहेत. बघा 2 नंबर 1, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत ज्या महिला पात्र आहेत, लाडकी बहिणीच्या अंतर्गत ज्या महिला पात्र आहेत, अशा ज्या लाभार्थी महिला असणार आहेत किंवा आहेत आणि ज्यांच्याकडे प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना अर्थात PM Ujjwala योजनाचं कनेक्शन आहे किंवा ज्यांच्या नावावर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत गॅस कनेक्शन आहे. बघा कुणावर, ज्यांच्या <clears throat> ते बघा ज्यांच्या नावावर लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत गॅस कनेक्शन आहे, अशा ज्या कुठल्या महिला आहेत या महिलांना हा तुमचा 3 गॅस मोफत सिलेंडरचा जो काय पुढचा हप्ता आहे तो मिळणार आहे, त्याचा लाभ मिळणार आहे. बघा कोणकोणत्या महिला आहेत, 2024-25 चा निधी जमा झालेला आहे. आता काय निधी कशासाठी जमा झालेला तर बघा, आर्थिक वर्ष 2024 आणि 25 साठी 3 गॅस सिलेंडर जे काय मोफत मिळत जातं त्याचं अनुदान सरकार देतं. यापूर्वी थेट लाभ हस्तांतर डीबीटीच्या मार्फत तुमच्या खात्यामध्ये पात्र महिलांचं जे बँक अकाउंट आहे, जे डीबीटी लिंक अकाउंट आहे, आधार लिंक आपण ज्याला म्हणतो, त्या खात्यात ते जमा झालेले आहे. त्यामुळे ज्यांना मागील वर्षाचा हप्ता किंवा लाभ मिळालेला नसेल अशा महिलांना ते त्यांच्या बँक खाते चेक करायचे, तर तुमच्या बँक खात्यात हे पैसे जमा होणार आहे. आता कधीपर्यंत पैसे जमा होणार आहे, तर तत्पूर्वी तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळाले त्याची कमेंट करायची. <clears throat> मला 2च हप्ते मिळाले किंवा एकाच हप्त्याचे पैसे मिळालेले आहेत, जे काय असेल ते. तर एकंदरीत पहिला हप्ता जो आहे तुम्हाला काही महिलांना 2-2 टप्प्यात पैसे जमा झालेत, काहींना 300 रुपये जमा झालेत बघा, काही महिलांना किती 300 रुपये जमा झालेत, काही महिलांना 500 रुपये जमा झालेत, असे 800 रुपये महिलांना जमा झालेत. यायला पाहिजे तुम्हाला 830 रुपये, तर कधी 500 रुपये येतात, कधी 800 येतात, कधी 816 रुपये, कधी 817. काही आहेत ज्यांना 817 रुपये मिळतात. ठीक आहे, असे किती जण आहेत ज्यांना 817 रुपये आले कमेंट करा. 300 रुपये किती जणांना आलेत किंवा 500 रुपये किती जण. पुढचा हप्ता तुम्हाला कधीपर्यंत मिळणार तर बघा 2025 आणि 26 साठी अनुदान कधी मिळणार आहे, म्हणजे तुमचं पुढचा जो हप्ता आहे आता 3 गॅस मोफतचा, तो तुम्हाला कधीपर्यंत तुमच्या खात्यात येणार आहे. तर बघा आर्थिक वर्ष 25-26 साठीचं अनुदान हे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये, म्हणजे तुम्हाला जे काय आता गॅसचे पैसे तुम्ही म्हणतात आम्हाला मिळाले नाही मिळाले नाही, ते काय दर महिन्याला तुम्हाला लाडक्या बहिणीसारखे मिळत नाही, ते वर्षाला 3च मिळतात. त्याच्यामुळे ते एक साधारणतः 3 महिन्याच्या गॅपने 4 महिन्याच्या गॅपने तुम्हाला मिळतात. तर बघा पुढचं आर्थिक वर्ष 25-26 साठीचं अनुदान जे आहे हे तुम्हाला ऑगस्ट महिना किंवा सप्टेंबर महिन्यात पात्र महिलांना लाभार्थ्यांच्या जे खातं आहे त्या खात्यामध्ये जमा होणार आहे. राज्य सरकारने यासाठी विविध विभागांना निधी वाटप करण्यासंदर्भामध्ये सुरुवात केलेली आहे. म्हणजे आता 3 गॅस मोफत संदर्भामध्ये ज्या ज्या लाडक्या महिला पैसे मिळाले नसतील त्या महिलांना ऑगस्ट महिन्यामध्ये हे पैसे मिळतील. ऑगस्ट महिन्यात जर नाही पैसे मिळाले तर सप्टेंबरमध्ये, म्हणजे ऑगस्ट किंवा सप्टेंबर या महिन्यामध्ये लाडक्या बहिणीला पैसे मिळाले. त्यामुळे ज्या कुठल्या लाडक्या बहिणी असतील ज्यांना आतापर्यंत पैसे आले नाही, ताईंनो काळजी करू नका, पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. सगळ्या महिलांना येणार तर हो, सगळ्या महिलांना, ज्या महिला लाडकी बहीण योजनेमध्ये आहेत, ज्या महिला उज्ज्वला योजनेमध्ये आहेत, ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये आहेत, परंतु त्या महिलांच्या नावावर ते गॅसचं कनेक्शन असावं ही महत्वाची अट आहे. अशा महिलांनाच हे पैसे, हे जे काय तुमचा पुढचा जो हप्ता आहे ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जमा होणार. उदाहरणार्थ 10 जुलै 2025 रोजी आदिवासी विकास विभागाला अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांसाठी 25 कोटी रुपयाचा तरतुदीतून 15 कोटी रुपये वितरित केलेले आहेत. अशाच प्रकारे तुमचे पैसे सुद्धा तुमच्या खात्यात. आता अनुदानाचा नियम आणि इतर लाभार्थ्यांसाठी माहिती काय नेमकी, तर बघा लाभार्थ्यांना दरमहा जास्तीत जास्त 1 सिलेंडरचं अनुदान मिळतं आणि एका वर्षात एकूण 3 सिलेंडरचं अनुदान तुम्हाला मिळतं. त्यामुळे तुम्हाला दर महिन्याला हे पैसे येत नाहीत, लक्षात असू द्या.
सामान्य आणि अनुसूचित जाती यासारख्या इतर श्रेणीतील लाभार्थ्यांसाठी निधी लवकरच वितरित केला जाईल आणि त्यांच्याही तिन्ही गॅस सिलेंडरचं अनुदान ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये डीबीटीच्या द्वारे जमा होईल. आता काही महिला असतील ज्यांना या वर्षात 2025 मध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, ठीक आहे, मे किंवा मागच्या वर्षी एकही रुपया जमा झाला नसेल मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा, एका गॅसचे 830 रुपयाप्रमाणे 2490 रुपये होतात. जमा नसेल झाली तर या महिन्याच्या ऑगस्ट आणि सप्टेंबर पर्यंत तुम्हाला <coughs> डीबीटी द्वारे तुमच्या खात्यात हे पैसे जमा केले. बघा, त्यांचे तिन्ही गॅस सिलेंडरचे अनुदान ऑगस्ट किंवा सप्टेंबर मध्ये डीबीटीच्या स्वरूपात तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. त्यामुळे हा व्हिडिओ महत्वाचा आहे. सगळ्या लाडक्या बहिणी ज्या आहेत, ज्या महिलांना आतापर्यंत पैसे नाही मिळाले, त्या सगळ्या महिलांच्या खात्यात हा निधी जे काय वितरित होणार आहे. आणि त्यासोबत जो 12वा हप्ता आहे, या 12व्या हप्त्या संदर्भात लाडक्या बहिणीला खूप मोठ्या प्रमाणे <coughs> प्रॉब्लेम निर्माण झाला, समस्या निर्माण झाली. ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे, कुठल्याही प्रकारे ना इन्कम टॅक्स भरताय, ना त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे, ना त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, तरीही त्या लाडक्या बहिणीला काय झालेलं आहे, 12वा हप्ता जमा झालेला नाही. तर 12व्या हप्त्या संदर्भात खूप मोठ्या प्रमाणात त्रुटी आहेत, तर तो सुद्धा तुमचा 12वा हप्ता आणि 13वा त्या महिलांना सोबत मिळणार आहे. त्यामुळे काळजी करू नका ताईंनो, पैसे येतील. 181 एकच हेल्पलाईन नंबर सरकारने दिलेला आहे, त्याच्यावरच पर्याय म्हणून सध्याच्याला. आणि जी काय तुमची नारी शक्ती दूत ऍपवाल्या महिला आहेत त्यांची तर माहितीच नाहीये. नारी शक्ती दूत ऍपवर ज्या महिला आहेत, कारण ते ऍपच बंद पडलेलं आहे. आणि ज्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे वेबसाईट थ्रू, तो वेबसाईट चालू झालेली आहे, तिथं जाऊन तुमचं स्टेटस चेक करू शकता. तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते आले ते सुद्धा चेक करू शकता. ठीक आहे, थांबतोय.